पूजा, बरी का तू?
हो.
तुझं बाळ कसं आहे?
बरं आहे ते.
छान आहे का?
हो.
बरं, छान झालं आहे ते आता हा? हे बघ पूजा, तुझ्या बाळाची जन्मतारीख सतरा सहा दोन हजार चोवीस आहे का?
हो.
हां, मग त्याला आता नववा महिना लागलेला आहे.
हो.
सॉरी, नववा महिना कंप्लीट होऊन दहाव्या महिन्याची त्याला गोवरची लस द्यायची. हां.
हो.
उद्या लसीकरण आहे आपल्या इथं.
हो.
प्राथमिक आरोग्य केंद्र रोहिणी अंतर्गत उपकेंद्र, त्याच्यात अं, तिथं आपलं लसीकरण आहे उद्या. त्याला लस देण्यासाठी तुला सकाळी आठ वाजेला लवकर यायचंय.
हो.
हां, उन्हाळ्याचे दिवस असल्या कारणाने लवकर लसीकरण चालू होतं, त्याच्यामुळे तुला लवकर सकाळी त्याला लस घेण्यासाठी उपकेंद्रात यायचंय.
हो.
गोवरची लस आहे त्याचीवाली, पहिला गोवर जो म्हणतो ना आपण, तो गोवरची लस देण्यात येणार आहे.
हो.
हां, आणि त्या गोवर सोबत आपल्याला जीवनसत्व अ चा डोस पहिला दिला जाणार आहे. त्याच्यानंतर पी सी व्ही बूस्टर तो डोस दिला जाणार आहे. त्याच्यानंतर I P V दुसरा डोस दिला दिला जाणार आहे.
हो.
हां, बूस्टरचा. हे असे एम आर गोवर सोबत त्याला परत तीन दोन लसी आणि एक जीवनसत्व अ चा डोस दिला जाणार आहे.
हो.